नमस्कार मित्रांनो, हा आहे माझा वर्ग इयत्ता दुसरीचा आणि मी आहे आता शाळेमध्ये आणि आज आहे थर्टी फर्स्ट म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. या वर्षाचा एक शेवट असेल. मुळात आमचं शैक्षणिक वर्ष हे जून ते मे असं असतं, पण आता शेवटपर्यंत सगळेजण आम्ही एकत्र जमलेलो आहोत आणि आता मी माझ्या वर्गामध्ये आहे. माझा वर्ग तुम्हाला एकदा दाखवतो मी, माझा पूर्ण पूर्ण वर्ग. या ठिकाणी हा माझा वर्ग आहे. अ, बोलक्या पताका वगैरे आहेत, भिंतीवरती सुंदर सुंदर चित्र लावलेली आहेत. या ठिकाणी बघायला गेलो तर कविता वगैरे सगळं लिहिलेले आहेत. आणि हा माझा वर्ग. आणि आता दाखवूया या वर्गातली सगळी माझी मुलं. ही बघा, ही सगळे माझे विद्यार्थी आहेत. आज माझ्या वर्गातले पाच विद्यार्थी हे आलेले नाहीये. आणि आता आज नवीन वर्ष उद्या संपणार आहे, बरोबर ना? आणि उद्या काय चालू होणार आहे? नवीन वर्ष. म्हणजे आता डायरेक्ट आपण पुढल्या वर्षी शाळेत येणार आहोत. नाही, आपण डायरेक्ट आता पुढल्या वर्षी शाळेत येणार ना सगळेजण? हां, ठीक आहे. तर माझ्याकडून तुम्हाला मी छोटीशी आज पार्टी नाही बोलता येणार, पण खाऊ आणलेला आहे फक्त आपल्यासाठी, म्हणजे आपल्या वर्गातल्यासाठी आणलेलं आहे, सगळ्यांसाठी नाही आहे. तर सगळ्यांना सांगत नाही आहे की सगळ्या शाळेला आहे म्हणून. माझ्याकडून तुम्हाला, म्हणजे तुम्ही माझं ऐकता का सगळं? असे तुम्ही उलाट बोलता, मस्ती करता, अ, अभ्यास करत नाही, ठीक आहे. पण आता हे वर्ष गेलं, पण पुढच्या वर्षी तुम्ही सगळ्यांनी अभ्यास करणार, मस्ती करणार, सगळ्यांचं ऐकणार, सगळ्या शिक्षकांचं ऐकणार ना? माझं माझं पण तुम्ही ऐकता की नाही ऐकत मला माहीत नाही, माझं तुम्ही ऐकत नाही, पण बाकीच्या शिक्षकांचं तुम्ही सगळ्यांनी ऐकायचं आहे. हां, चालेल.
Three hours later.
आता आपण, अ, सगळ्या मुलांना बिस्किट देऊया, खाऊ देऊया छोटासा या वर्षासाठी. पहिला आहे दीक्षा. हां, नंतर नाव सांग तुझं. छवी चव्हाण, हे घे. त्यानंतर जिया, जिया खोत. त्यानंतर काय नाव तुझं? दैवी चिंदरकर. यानंतर ओवी सतविडकर, ही कायम वर्गामध्ये हसतच असते. हा, यानंतर पायल माळी, सगळ्यात जास्त प्रश्न पडतात तिला, कायम प्रश्न विचारत असते आणि हेच विद्यार्थी आम्हाला सगळ्यात जास्त आवडतात. त्यानंतर रिया मोहिते, ही डान्सर आहे, छान डान्स करते. नंतर ही आहे अन्वेषा पवार. हा हा अन्वेषा पाटील, ओके ओके. ही आहे परी खोत. त्यानंतर अन्वे, आराध्या. यानंतर आता हे सगळे झाले बॉईज, गर्ल्स झाले, आता बॉईज. हा आहे हार्दिक, खूपच लाजाळू आहे बघ, आता लाजतोय. यानंतर ओजस गोंजी. यानंतर सगळ्यात डॅम्बीस पोरं आली ही डॅम्बीस, रुद्र प्रताप सिंग राठोड आणि हा आहे रुद्र राठोड. आणि बाकीचे मुलं आहेत ती आमच्या आले नाही आहेत. ए सगळ्यांना, सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून happy new year, happy new year all of you, happy new year. Okay.